महाराष्ट्रात यंदा पावसानं चांगलाच धुमाकूळ घातला होता. पावसामुळे राज्यात प्रचंड नुकसान झालं. अतिवृष्टीचा मोठा तडाखा महाराष्ट्राला बसला. अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हातून गेला, तर काही ठिकाणी नद्यांना आलेल्या पुराचं पाणी घरांमध्ये घुसल्याने घरादारासहित पशुधन देखील वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचा संसार उघड्यावर आला. मोसमी पावसासोबतच अवकाळी पावसाचं प्रमाण देखील अधिक राहिल्याचं पाहायला मिळालं. यंदा देशासह राज्यात मान्सूनने वेळेपूर्वीच एंट्री केली होती. दरम्यान आता पावसाचा धोका टळला आहे. मात्र पुन्हा एकदा एक मोठं संकट राज्यावर येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आयएमडीकडून राज्यातील तब्बल 14 जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात पुढील 2 दिवसांमध्ये सरासरी सामान्य तापमानापेक्षा कमी तापमान असणार आहे. उत्तरेकडील थंड वारे वेगाने वाहत असल्याने पुढील 24 तासांमध्ये महाराष्ट्रात थंडी वाढणार आहे. महाराष्ट्रात थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून राज्यातील 14 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या संदर्भात हवामान विभागाच्या वैज्ञानिक सुषमा नायर यांनी माहिती दिली. मराठवाड्यातील जालना, परभणी, बीड, नांदेड आणि लातूर जिल्हा, विदर्भातील गोंदिया, नागपूर, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून थंडीचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढणार आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे तापमान घसरणार आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. ज्या लोकांना श्वसनाचा त्रास आहे अशांनी विशेष काळजी घ्यावी असं म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे महाराष्ट्रासोबतच उत्तर भारतात देखील थंडीचा कडाका आता वाढणार आहे. पुढील काही दिवस तापमानात चांगलीच घट होणार असून थंडीचा कडाका कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्र गारठण्याची शक्यता आहे.